नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच Pranit Kitchenमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, रेसिपीचा नाही आहे. तर ही गव्हर्नमेंटची कोणती तरी योजना आहे, बांधकाम कामगार योजना का काहीतरी योजनेचं नाव आहे, तर मला पण एवढं माहीत नाही. तर त्या योजनेमध्ये भांडी जी भेटतात ना, ते भांडी कशी असतात ना, ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ही भांडी मला भेटलेली नाही, अगोदरच क्लिअर करते, तर खराब कमेंट काय करू नका या व्हिडिओ खाली. तर शेजारच्यांनी फॉर्म भरला होता, तर त्यांना ही भांडी भेटलेली होती, तर त्यांनी ती भांडी जाऊन आणली आज, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ शूट करावा, ती भांडी कशी असतात, त्याची क्वालिटी कशी आहे ते तुम्हाला खरं खरं दाखवावं म्हणून तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ खाली काही खराब कमेंट करू नका. तर यांनी 3 महिन्यापूर्वी त्या योजनेचा फॉर्म भरलेला होता आणि 3 महिन्यानंतर त्यांना ही भांडी भेटलेली आहेत. काही 1000 रुपये काहीतरी चार्जेस वगैरे असतात ते भरले होते त्यांनी आणि त्यानंतर त्यांना ही 3 महिन्यांनी भांडी भेटली. तर भांड्यांमध्ये तर पहिल्यांदा तर कुकर भेटलेला होता, म्हणजे पहिला तर कुकरच होता वरती. तर कुकरची क्वालिटी खूप छान आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा कुकर भेटला आहे आणि त्यात तो ॲल्युमिनियमचा कुकर नव्हता, तर स्टेनलेस स्टीलचा होता, चांगल्या क्वालिटीचा होता. सोबतच त्यांना एक टीप भेटलेली होती. आम्ही तर ह्याला टीपच म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर पाणी वगैरे साचवून ठेवायला टीप वापरायचो आम्ही. तर ती टीप आहे, तर त्याच्यामध्ये पण भांडी ठेवलेली होती. सोबत परात भेटलेले आहेत आणि पातेल्यांवरती झाकण ठेवायला इकडं झाकण्या आहेत, पळी आहे, कुकरचा डब्बा आहे, पाणी ठेवायचा छोटासा जार आहे आणि इथं पातेली पण आहेत. पातेली पण ओके ओके क्वालिटीची होती, म्हणजे एवढी खास नव्हती. पण हा जो मसाल्याचा डब्बा आहे ना खूप छान आहे, एकदम जड असा आहे ना, चांगल्या क्वालिटीचा मसाल्याचा डब्बा आहे. कढई पण मला थोडीशी हलक्या क्वालिटीची वाटली आणि त्याच्या खाली डब्बे ठेवलेले होते, बघू शकता. सोबतच वाट्या भेटलेल्या आहेत, भाजी वगैरे ठेवायच्या वाट्या ज्या असतात ना त्या 8 वाट्या आहेत. ग्लास आहेत ते पण चार ग्लास आहेत आणि खाली डब्बे ठेवलेले होते, तर 3 डब्बे आहेत, बघू शकता स्टेनलेस स्टीलचे डब्बे आहेत. आणि इकडे ही भात उकरणी आहे, म्हणजे भात वगैरे घेण्यासाठी जो असतो ना चमचा, त्याला काही भात उकरणी म्हणतो आम्ही. डब्याच्या खाली डब्याची झाकणं आहेत आणि त्याच्या खाली ताटं ठेवलेली आहेत. तर मला ह्याच्यामध्ये ना ताटांची क्वालिटी चांगली वाटली, वाट्यांची क्वालिटी चांगली वाटली, ग्लास पण चांगल्या क्वालिटीचे होते, कुकरचे डब्बे चांगल्या क्वालिटीचे होते. सोबतच ते जे मसाला ठेवायचा डब्बा होता ना तो पण चांगल्या क्वालिटीचा होता. बाकी ओके ओके क्वालिटीची भांडी होती. आता तुम्हाला मी टोटल किती भांडी भेटली ते सांगते. तर इकडे ना कढई भेटली होती, कढईवरती एक झाकणी भेटली होती, एक परात भेटलं होतं, भात उकरणी होती, पळी होती आणि पाणी घ्यायचं ते काहीतरी असतं त्याला वरंगळ काहीतरी म्हणतात ते भेटलं होतं, कुकर भेटला होता, 3 पातेली होती, त्यात पातेल्यांमध्ये ठेवायला 3 झाकण्या ठेवलेल्या होत्या, सोबत 2 कुकरचे डब्बे भेटलेले होते, एक मसाल्याचा डब्बा होता त्याच्यामध्ये 6 वाट्या होत्या आणि इकडे 4 ताटं, 8 वाट्या आणि 4 ग्लास होते. अजून काय एक टीप भेटलेली आहे, बघू शकता. हां, आणि 3 डब्बे भेटलेले आहेत.
जे आपण पीठ वगैरे ठेवायचे डबे असतात ना, ते 3 पिठाचे डबे भेटलेत. मला सगळ्यात जास्त म्हणजे कुकर आणि तो जो मसाल्याचा डब्बा होता ना तो चांगल्या क्वालिटीचा वाटला, म्हणजे मजबूत दणकट क्वालिटीचा आहे. आणि ही टीप एक भेटलेली होती पाणी ठेवायची. आणि हे जग आहे बघू शकता, स्टीलचा जग आहे पाणी ठेवायचा. तर एवढी सगळी भांडी त्या योजनेमध्ये भेटलेली होती. तर माझ्या अंदाजानंतर याच्यापेक्षा एक्स्ट्रा भांडी भेटतात, ही थोडी कमी भांडी आहेत. मी एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये जास्त भांडी होती. तर हा व्हिडिओ बनवायचा उद्देश फक्त एवढाच आहे की भांड्यांची क्वालिटी कशी होती आणि भांडी किती भेटतात हे दाखवणं होतं, बाकी दुसरा काहीच उद्देश नव्हता. तर खराब कमेंट करू नका. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ. बाय.